R T O अधिकाऱ्याचे वाहन रस्त्याने दिसले तर आपले वाहन तपासणार तर नाही ना, अशी भीती अनेकांच्या मनात निर्माण होते. अवैधरित्या वाहन चालवणाऱ्यांना तर कायमची भीती असते. अशाच तीन दिवसापूर्वी परतवाडा ते चांदूर बाजार मार्गावर एक मिनीडोर रस्त्याने जात असताना अचानक R T O अधिकाऱ्यांचे वाहन त्याला दिसले. त्याने कशाचीही भान न ठेवता आपला मिनीडोरचा वेग वाढवला. त्यामुळे R T O अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याकरता पाठलाग करत पकडण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान या मिनीडोर वाहन चालकाने तोंडगावात आपली गाडी वळवत अत्यंत वेगाने पडवली. विशेष म्हणजे ही गाडी खाली असल्याने सुसाट वेगाने जात होती आणि त्यामागे R T O अधिकाऱ्यांची गाडी पाठलाग करत होती. मिनीडोर जेव्हा गावात सुसाट वेगाने दाखल झाला तेव्हा गावातील गल्ली बोळा अत्यंत संकीर्ण असल्यामुळे रस्त्यावर अपघाताची भीती निर्माण झाली होती. काही क्षणानंतरच ज्या रस्त्यावरून हा मिनीडोर वेगाने जात होता त्याच रस्त्यावर शाळा असल्याने घंटा वाजली आणि विद्यार्थी बाहेर पडाले. कदाचित शाळा सुटल्यानंतर हे वाहन दाखल झाले असते तर मोठा अनर्थ झाला असता. R T O अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने पाठलाग करत वाहनांवर कारवाई करण्यासाठी अवलंबलेला मार्ग अनेकांच्या जीवाशी खेळ करणारा ठरला असता. आरटीओकडे अनेक संसाधन उपलब्ध असतात. काही मीटर अंता अंतरावरूनच वेगवान वाहनांना ट्रॅक केलं जातं व ऑनलाईन दंड ठोठावला जातो. मात्र इथे तर R T O अधिकाऱ्यांनी केलेला पाठलाग मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देणारा ठरला असता. यामुळे R T O अधिकाऱ्यांनीच वेग मर्यादेचे भान न ठेवता पाठलाग केल्याचा हा प्रकार कुठल्या नियमात बसतो अशी चर्चा या घटनेच्या माध्यमातून व्हायला लागली आहे. ज्यामुळे R T O अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यापूर्वी शहरात अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या बसेस व इतर वाहनांची नियमित तपासणी केली तर अनेक नियमबाह्य बाबी उघड होतील. पाठलाग करण्याच्या या पद्धतीत बदल करणेही गरजेचे आहे. वरिष्ठ परिवहन अधिकाऱ्यांनी तशी समज आपल्या अधीनस्थ आरटीओंना द्यावी अशी मागणी केल्या जात आहे. adhyayan samachar live Paratwada.
अरे बापा रे.
हो, आरामानं जाऊ दे.
जाऊ दे स्टँडमध्ये.
आरामानं आरामानं. पोरा आहे गावात, पोरा आहे. इथं येते तो दात पोटाच्या इथं आहे का? नाही, इथं नाही होय तो.
अरे बापा रे.
हो, आरामानं जाऊ दे.
जाऊ दे स्टँडमध्ये.
आरामानं आरामानं. पोरा आहे गावात, पोरा आहे.
इथं येते तो जात कुठं नाही, इथं नाही तो एकच रस्ता आहे ना जासाठी.
इथं आहे का?
ते पोरं आहे ना आडवे.
त्याला टर्न कम मारलं.
हो ना.
भेटला ना कानपट्ट्या आणायच्या त्याच्या, बिंदास कानपट्ट्या आणायच्या.
तो काय चालू तो टाकाचा कच्च्यानं तिकडून रस्ता नाही का कच्चा
तेल हे टाकून देणं.
नडी. का बघ.
ड्रम होता तिथं, डायरेक्ट ड्रम मारला त्याने, पण गाडी पुढे काढली. मला कटरी राहील समजी नाही.